चैत्र मास त्यात शुद्ध नवमी तिथी, गंधयुक्त तरी वात उष्ण हे किती. दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला. राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.
आज ramnavami आणि या रामनवमीच्या पूर्वसंध्येला swargandharvasudhirphadke या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे. तो महाराष्ट्रासह देशभरासह जगभरामध्ये सगळीकडे तुम्हाला आजपासून दिसणार आहे. तर आपल्या या ट्रेलरला, तुमच्या चित्रपटाला आत्ताच्या आत्ता लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या फॅमिलीसह तुमच्या ग्रुप्समध्ये, तुमच्या सगळ्या वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपपासून, इंस्टाग्राम कम्युनिटीजपासून, फेसबुकच्या सगळ्या वेगवेगळ्या कम्युनिटीजपर्यंत हा जोरात मोठ्या संख्येनं वेगानं पोचवा आणि या चित्रपटाच्या 1 मेच्या प्रमोशनसाठी आमच्यासह तुम्ही सहभागी व्हा. भेटूयात 1 मेला.